हा नमस्कार भाऊ बहिणींनो. तर भाऊ बहिणी आयला आणलं आले आईला आणले बघा दवाखान्यात. तर आता भाऊ बहिणींनो ते रक्त लघवी चेक करायला आणली आहे. तर डॉक्टर गेला तर मग आता येऊन गे डॉक्टर केलं कुठे तरी डॉक्टर. आता का काय काय झालं काय माहिती भाऊ बहिणी. नाही बसली आत भाऊ बहिणींनो, मी बसलोय बाहेर. कधी डॉक्टर येतात ते काय माहिती, पण आई बसली आता. त्या भावा बहिणीनं केक ना एक ना एक नाही काय वैताग माग आहे, नीट वय नाही. आता रक्त काढलं भावा बहिणीनं त्याचं.
घेतलंय भावा बहिणींना आता रक्त लघवी.
आता चेक चेक करायचं करायचं या.
काय करू, चक्कर थांबा नाही माझी. डॉक्टर साहेबांना बी म्हणलं बघा माझं लटलट लटलट कसं अंग कापतंय. पाय तर वाकडं पडत्यात माझं, चप्पल सुद्धा घाला यायना. आता गाडीवर येताना चप्पल पडली माझ्या. आईला म्हणलं थांब रे आई, गळून पडतंय पायात चप्पल.
काय नाही भावा बहिणीनं समजा ते अवघड आहे.
आणि पाचशे रुपयाचा आवीचा खडा बी झाला, हे बी झालं. म्हणलं घेऊन चल बाबा मला दवाखान्यात. शहाणे सुरती तर कोण बघा ना भावा बहिणीनं मला. लय प्रयत्न केलं शहाण्या सुरत्यांना, चला नीट इचरा नीट बघा, कोण सुद्धा याय नाही माझ्या बरोबर, सांगा ना. मला
भाऊ बहिणीनं मी आहे म्हणून आईला कुठे पळवतो या. आणि मी गेलो का आम्हाला आणि काहीच जास्त झालं ते गेलं कोण बघा आहे का घरी. तिचं कोण सगळं हे लक्ष लक्ष ह्याचं कोण द्यायचं नाही. मी तर तिथं नसल्यावर घरी. आता डॉक्टर इकडं कुठे गेला ते आता येताला
रिपोर्ट द्यायला गेल्यात कोणाचा.
रिपोर्ट द्यायला.
हम्म.
आता कधी येतात काय माहिती.
येते.
आता चेक करायचं आहे अजून.
आता ते तर मानलं काय म्हणजे कसं सांगतात काय माहिती डॉक्टर आता चेक केल्यावर रिपोर्ट बघितल्यावर. भावा बहिणी तवरला काळजी येतं, तवरला काळजी भावा बहिणींना. आणि डॉक्टर भावा बहीण आता चेक चेकअप म्हणजे चेक करत्याला डॉक्टर आलं तर तू आता भाऊ भावा बनवून काय होता येते बघू. बा माझं बी डोकं भावा बहिणी दुखतंय डोकसं आहे. कसं सांगा तुम्हाला भावा बहिणींना, डोकं दुखतंय. आज काम बुडलं, कामाचा खडा झालाय, लय झाला बाबा बहिणी. आता बसली आहे आईच्या डोक्यात त्याचं काय होतंय काय माहिती आता
काय ना बसते बाबा,
त्या डोक्यात आहे म्हणजे काय झालंय काय नाही, डॉक्टर काय सांगतात या.
सारखं डोक्यात विचार माझ्या त्या दुखण्याचं काय तर.
त्या बाबा बोलून देवाने आणलं आपल्याला, देव नेणार आहे. किती बी काय केलं आपण काय घेत आपण राहतोय का बाबा बनून? त्यानं आपल्याला लहानपणी घडवलंय आणि त्याचं आपल्याला नेन न्यायचं बाबा बहिणी. त्याला कसं मोठं पैसे बाबा बनून काय व्हायचं जाईल. जे जन्माला घालतो तेच नेतो. काय नाही होत नकाला चंच करू
काय
बाबा बनून तिथं आवाज पण तिथं मोठा नाही येणार आता, लय हळूचा आवाज येतोय.
बोलू आता नाही मला.
बघू आता भावा बहिणी, डॉक्टर आता चेक लघवी चेक लघवी रक्त चेक करतेला आणि सांगताला म्हणजे झालं काय सांगताला भावा बहिणींना. डॉक्टर डॉक्टर एम डी झालं तर भावा बहिणी, M D doctor M D झालं तर M D doctor M D M D समजायला कळतं काय होतंय, कशामुळे होतंय, का असं होतंय ते. त्याला भाऊ बनू आता बघू डॉक्टर काय म्हणतायत बघू. चला मग.